आळेच्या रेडा समाधीला ह्या ताई दर्शनाला आलेल्या आहेत. देवाकडे कुटुंबासाठी, पतिराजांसाठी त्यांनी त्यांची काय मागणी केली असेल ते केली असेल. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, तर ताई आळ्याच्या आहेत. आळ्यामधून कोण इच्छुक आहे का, तर आपण जाणून घेऊया. ताई, जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, तुम्ही आळ्याचे आहे, काही नावं कानावर आहेत?
अं, माझ्या मते मंगेश अण्णा काकडे आहेत, रवींद्र डावखर साहेब आहेत. तर अ, योग्य मतदार निवडून यावा. आणि मयूर पवार आहेत.
मयूर पवार एक आहे, विजय कुराडे आहे.
हो, विजय दादा कुराडे आहेत, बरोबर. तर अ, योग्य मतदार निवडून यावा आणि गावाचा विकास व्हावा हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना राहील.
आता गावामधून विजय कुराडेंना उमेदवारी मिळावी का रवी डावखरांना मिळावी?
<laughs> नाही, ज्याचं काम चांगलं आहे अगदी त्याचं योग्य मतदान व्हावं अशी इच्छा.
दोघांपैकी उजवं कोण आहे? ठीक आहे, निवडून कोणी येऊ द्या, रवी डावखर आणि मंगेश सॉरी विजय कुराडे.
विजय कुराडे.
विजय कुराडे आणि मंगेश अण्णा आणि विजय कुराडे असा सामना झाला तर विजय कोण होईल?
अगदीच विजय दादा कुराडे.
विजयदादा कुराडे. विजयराव कुराडे यांच्याबद्दल देखील या ठिकाणी चांगलं बोललं जात आहे. मतदार आपली भावना व्यक्त करताना आपापल्या परीनं बोलतात.